आजच्या एपिसोडची सुरुवात एका मोठ्या रहस्याने होते. पार्किंगमध्ये Amruta एका गाडीचा बोनेट उघडते आणि आतली एक वायर मुद्दामून तोडते. ती हसते आणि बोनेट बंद करते. यामिनीताई कावेरीला विचारते, आता याचे वीस हजार तरी लागतील ना? Kaveri गोंधळून बघते. यामिनीताई आणि Amruta हसत हसत हिशोब लावतात. यामिनीताई बोलते, तीस हजारातून वीस हजार गेले तर किती राहिले? दहा हजार ना? हो ग. ती पुढे म्हणते, ह्याचा अर्थ कावेरीला पूर्ण आठवड्याचा खर्च फक्त दहा हजारात करावा लागणार आहे. त्या दोघी मिळून कावेरीची खिली उडवतात. Amruta बोलते, बिचारी Kaveri. यामिनीताई बोलते, अस्मो, कावेरीची वाट लागणार आहे आता. तिची बोलती पुरती बंद होणार आहे. Amruta ठामपणे म्हणते, Kaveri, तुझा कॉन्फिडन्स आणि पैसे आम्ही दोघी मिळून झिरो करणार आहोत. सीन किचनमध्ये जातो. आई मिक्सरमध्ये काहीतरी वाटत असते. तेवढ्यात यश आणि Kaveri भाजीच्या पिशव्या घेऊन आत येतात. आई एवढ्या सगळ्या भाज्या बघून आश्चर्यचकित होते आणि विचारते, अगं हे काय, एवढ्या सगळ्या भाज्या? Kaveri सांगते, आठवड्याभराच्या भाज्या दीड हजारात घेऊन आलोय आम्ही. तेवढ्यात माम तिथे येतात. माम भाज्या बघून नाक मुरडतात आणि चिडून बोलतात, सगळ्या ह्या शिळ्या भाज्या आहेत, ह्यात फायदा नाही, तोटाच झालाय. ह्या असल्या भाज्या खायच्या का? काय हे सगळं? टाकून द्या या भाज्या. Kaveri शांतपणे पण ठामपणे उत्तर देते, माम, वरवरचं तेवढं काढून घेईन आणि चांगली भाजी तेवढी वापरते. माम तिच्याकडे रागाने बघत राहतात. पुढचा सीन हॉलमध्ये. उदयभाऊजी रागाने घरात येतात आणि थेट यशला विचारतात, यश, तू काय करतोस इकडे? माझी गाडी तू घेऊन गेला होतास? यश हो बोलतो. उदय चिडून बोलतो, बोल ना, मला आता जायचंय ऑफिसला, उशीर झालाय मीटिंगला आणि गाडी आता चालूच होत नाहीये. तू यशवर ओरडतो, ह्यानेच काहीतरी केलं असणार, खरं सांग तू काय केलंयस? यश घाबरून बोलतो, नाही दादा. तेवढ्यात Amruta तिथे येते आणि मुद्दाम बोलते, दादा, उंदीर, हे उंदरांचं काम असेल. परवा गोखले काकूंच्या बंगल्यात नाही का सेम प्रॉब्लेम झाला होता? आई पण तिच्या बोलण्यात होकार देते. उदय भाऊजी बोलतात, मा, आता गाडी रिपेअर करायला लागणार आहे. हे ऐकताच माम लगेच कावेरीकडे वळतात आणि बोलतात, Kaveri, त्याला जरा पैसे दे गाडी रिपेअर करायला. उदय लगेच बोलतो, मला काय माहिती किती लागणार आहेत, इंजिनचं काम निघालं तर वीस एक हजार रुपये तरी लागतील. वीस हजार ऐकून कावेरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती मनातल्या मनात विचार करते, वीस हजार? पण इतके कसे देणार? ती हिशोब लावते की तीस हजारातून दीड हजार आधीच खर्च झालेत. यशमध्ये बोलतो, माम, गाडीचा खर्चसुद्धा घर खर्चातून करतो का आपण? माम ठणकावून सांगतात, हे बघ यश, ही गाडी आपल्या घरची आहे की नाही? मग ती ह्याच खर्चात मोजली जाणार आहे. ती कावेरीला आठवण करून देते, Kaveri, मी तुला हे पैसे देताना आधीच सांगितलं होतं, अडीअडचणीला तुला ह्यातूनच पैसे द्यावे लागणार आहेत. यामिनीताई पण बोलते, हो बरोबर आहे, सांगितलं होतं माने. माम कावेरीला बोलतात, Kaveri जाऊ दे, तुला जमणार नाही, घर आणि व्यवसाय ही कसरत तुला जमतच नाहीये, हार मान्य कर. Amruta आणि यामिनीताई तिची मजा बघत असतात. Amruta बोलते, एका दिवसात तुझी ही अवस्था तर मग आठवडाभरात तू घर विकून टाकशील. माम बोलतात, तेव्हा स्वतःची हार मान्य कर की मला हे जमणार नाही. पण इथेच कावेरीचा खरा बदल दिसतो. ती उदयभाऊजींना थांबवते. तो रागात बोलतो, मीटिंगला उशीर होतोय. Kaveri ठामपणे यशकडे बघते आणि विचारते, यश, तुमची गाडी देता का त्यांना? सगळे तिच्याकडे बघत राहतात. यश हो म्हणत गाडीची किल्ली देतो. ती किल्ली ती उदयभाऊजींकडे देते. उदय गोंधळून विचारतो, हे काय आणि माझ्या गाडीचं काय? Kaveri अत्यंत आत्मविश्वासाने उत्तर देते, तुम्ही संध्याकाळी परत येईपर्यंत तुमची गाडी रिपेअर झालेली असेल. ती माझी जबाबदारी आहे. उदय, माम, Amruta आणि यामिनीताई सगळे तिच्या या बदललेल्या रूपाकडे फक्त बघतच राहतात.
सीन पुन्हा पार्किंगमध्ये येतो. Kaveri गाडीचं बोनेट उघडून आत बघत असते. यश तिच्याजवळ येतो आणि हसत म्हणतो, "मिस मेकॅनिक, गो अहेड." Kaveri थोडी घाबरलेली असते. ती बोलते, "काय झालं? Any doubt?" स्वतःवरच डाऊट आहे. ती सांगते की तिने गावी रिपेअरिंगचं काम केलंय, पण ती गाडी छोटी होती. एवढ्या मोठ्या गाडीला हात लावायचा म्हणजे. यश तिला धीर देतो. तो बोलतो, "गाडी गाडी असते, छोटी काय आणि मोठी काय. तुम्ही केलंय ना, हेही जमेल तुम्हाला, जमेल तुम्हाला. माझा विश्वास आहे तुमच्यावर, कराल तुम्ही." Kaveri हो म्हणते आणि कामाला लागते. तेवढ्यात घराच्या दारात एक बाई येते. तिचं नाव मिसेस कदम. Amruta आणि यामिनीताई तिला दारातच अडवतात. मिसेस कदम बोलतात, "मी साड्यांची ऑर्डर दिलेली, त्याच घ्यायला आले." Amruta आणि यामिनीताई एक नवीन कट रचतात. Amruta खोटं सांगते, "अहो, तो बिझनेस तर बंद झाला." मिसेस कदमला धक्का बसतो. यामिनीताई बोलते, "अहो, पण सगळं झेपायला हवं ना त्यांना, नाही मॅनेज करता आलं, त्यामुळे बंद झाला तो बिझनेस. तुम्ही जा आता." मिसेस कदम चिडतात, "अहो, पण माझ्या ॲडव्हान्सचं काय?" यामिनीताई उलट तिलाच बोलते, "आम्हाला विचारून दिला होता का ॲडव्हान्स? निघा बरं इथून." ती बाई चिडून निघून जाते. Amruta आणि यामिनीताई आत जाऊन हसतात. पार्किंगमध्ये यश कावेरीला एक एक टूल देत असतो. तो पाना मागतो, Kaveri त्याला स्क्रूड्रायव्हर देते. तो हसतो. Kaveri पाना मागते, तो हसून देतो. याच गडबडीत कावेरीच्या गालावर काळा डाग लागतो. यश ते बघून हसायला लागतो. तो बोलतो, "तुमच्या गालावर?" Kaveri विचारते, "गालाला काय?" यश तिला आरशात बघायला सांगतो. Kaveri गाडीच्या आरशात बघते. तिला तिच्या गालावरचा काळा डाग दिसतो. यश तिची मस्करी करतो. Kaveri हसते आणि बोलते, "हो ना, हे जर तुमच्या चेहऱ्याला लागल्यावर कसं दिसेल?" ती त्याच्या अंगावर धावून जाते. दोघेही खेळता खेळता पडणार इतक्यात यश तिला सावरतो आणि दोघे एकमेकांच्या मिठीत येतात. एक रोमॅन्टिक क्षण तिथे तयार होतो. तेवढ्यात कावेरीची नजर गाडीच्या इंजिनवर पडते. ती यशला ती तुटलेली वायर दाखवते. ती बोलते, "यश, ही वायर बघा, ही वायर कट केलीय, उंदराने कुरतरल्यासारखी वाटत नाहीये." हे ऐकून यशला प्रचंड राग येतो. तो ठामपणे बोलतो, "एक्झॅक्टली, हे कुणीतरी मुद्दाम केलंय. हे नक्कीच Amruta नाही तर यामिनीदीचं काम आहे, त्याच करू शकतात. आत्ताच जाऊन त्यांना जाब विचारतो." पण Kaveri त्याला अडवते. तिच्या चेहऱ्यावर आता पूर्ण शांतपणा आणि फोकस दिसतो.
ती बोलते, यश, यश, थांबा ना, जाऊ द्या ना. आपल्याकडे वाद घालत बसायला वेळ कुठे आहे? त्याहीपेक्षा खूप महत्वाची कामं आहेत ना आपल्याला, जाऊ द्या ना. ती यशला शांत करते. दोघे मिळून गाडी रिपेअर करतात. Kaveri ड्रायव्हिंग सीटवर बसते. ती देवाला हात जोडते आणि गाडीला चावी लावते. गाडी सुरूच होत नाही. ती पुन्हा प्रयत्न करते आणि अखेर गाडी सुरू होते. यश आनंदाने ओरडतो, Kaveri, Kaveri, you're great Kaveri. तो तिला मिठी मारतो आणि उचलून घेतो. तो बोलतो, Kaveri, तुम्ही पंचवीस हजार रुपये वाचवलेत. You're great Kaveri. Kaveri हसून त्याला खाली उतरायला सांगते आणि बोलते, मी ग्रेट आहे कारण माझा नवरा ग्रेट आहे. तेवढ्यात मिसेस कदम पुन्हा तिथे येतात. त्या रागातच कावेरीला बोलतात, तुम्ही Kaveri ना? काय हो, खोटारडेपणाची पण काहीतरी लिमिट असते. ॲडव्हान्स पैसे घेतले आणि साड्या द्यायच्या नावाने बोंबाबोंब. फसवताय तुम्ही मला. मी तुमची आता पोलिसातच कंप्लेंट करणार आहे. कावेरीला धक्का बसतो. ती हात जोडून तिची माफी मागते. मॅडम, प्लीज थांबा, मला तुम्हाला फसवायचं नाहीये. प्लीज माझं ऐकून घ्या, मनापासून सॉरी. ती सांगते की तिचा बिझनेस बंद झाला नाहीये. मिसेस कदम विचारतात, मग तुमच्याच घरच्या लोकांनी सांगितलं की बिझनेस बंद झालाय? Kaveri त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगते. ती बोलते, लग्न झालेली प्रत्येक बाई कितीतरी वेळा आपली इच्छा, आपलं टॅलेंट मारून टाकते. फक्त सून, आई आणि बायको म्हणून जगत राहते. मी आणि माझी जाऊ आम्ही दोघी मिळून घर आणि बिझनेस दोन्ही सांभाळता येऊ शकतं हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. एक बाईच बाईची शत्रू असते हे आपणच खोटं ठरवावं असं नाही वाटत तुम्हाला? कावेरीचं हे बोलणं ऐकून मिसेस कदम शांत होतात. त्या सांगतात की त्यांनाही कुकिंग क्लास ओपन करायचा होता, पण घरच्यांनी सपोर्ट नाही केला. त्या बोलतात, मी आहे तुमच्यासोबत. अगदी त्याच क्षणी विद्याताई साड्यांच्या पिशव्या घेऊन तिथे येते. ती कावेरीला बघून हसते. Kaveri विचारते, तुम्ही? विद्याताई बोलते, हो, जे काय घडलं ते माहितीये मला, पण मला खात्री होती माझ्या बिझनेस पार्टनरवर की तुम्ही यांना परत घेऊन याल. Kaveri विचारते, इतकी खात्री? मग काय, माझी बिझनेस पार्टनर हुशार आहे. त्या मिसेस कदमला साड्या देतात आणि त्यांच्या पहिल्या कस्टमरला एक छोटंसं गिफ्टसुद्धा देतात. मिसेस कदम खुश होतात आणि उरलेले पैसे कावेरीकडे देतात. पण विद्याताई सांगते, Kaveri वहिनी, तुम्ही यांना घेऊन आलात, मग हा मान तुमचा. Kaveri ते पैसे घेते. मिसेस कदम खुश होऊन निघून जातात. एपिसोडच्या शेवटी माम तिथे येतात. त्या कावेरीला बघतात आणि थंड आवाजात बोलतात, Kaveri, उद्या संकष्टी आहे. घरातल्या सगळ्या बायकांचा उपवास असतो आणि चंद्रोदय झाल्याशिवाय, गणपतीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कुणीही उपास सोडत नाही, हे ठाऊक आहे ना? Kaveri हो माम म्हणते. माम तिला एक शेवटची रहस्यमयी धमकी देतात आणि जर का तुझ्यामुळे विघ्न आलं ना Kaveri, तर उद्याच तुझे सात दिवस संपले असं मी जाहीर करेन. कावेरीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की माम कावेरीला सांगतात की तिला सगळ्या बायकांसाठी उपवासाचे पदार्थ बनवायचेत, तेही बजेटमध्ये. Kaveri हे चॅलेंज स्वीकारते.
आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.